मित्रांनो, 60 दिवसाचा spoken english course पाहत असताना आजचा आपला 40वा व्हिडिओ आहे. याच्यापूर्वीचे व्हिडिओज पाहण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये जाऊन त्या ठिकाणी पाहू शकता. तसंच मित्रांनो, जर आत्तापर्यंत तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा. साईडला असणाऱ्या बेल आयकॉनवरती पण प्रेस करा, जेणेकरून इथून पुढे येणाऱ्या व्हिडिओच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला वेळेवरती भेटत जातील. मित्रांनो बघा, मागच्या व्हिडिओमध्ये आपण could हा टॉपिक सविस्तरपणे पाहिलेला आहे. Could याच्यावरती कशाप्रकारे प्रश्न बनवायचा, कशाप्रकारे नकारार्थी वाक्य बोलायचं, कशाप्रकारे होकारार्थी वाक्य बोलायचं हे आपण सविस्तरपणे त्या ठिकाणी पाहिलेलं आहे. तुम्हाला तो पाहायचा असेल तर तुम्ही प्लेलिस्टमध्ये जाऊन त्या ठिकाणी पाहू शकता. आता आपण त्या टॉपिकशी रिलेटेड काही उदाहरणं घेऊन आलेलो आहे, जेणेकरून तुमचा एक सराव होऊन जाईल. बघा, या ठिकाणी असणारे कुठलंही उदाहरण हे एकतर होकारार्थी असेल किंवा नकारार्थी असेल, ठीक आहे. तर तुम्ही उरलेल्या 5 प्रकारामध्ये याचं रूपांतर करू शकता, त्याच्यापासून तुम्ही प्रश्न बनवू शकता, ठीक आहे. तुम्हाला काहीसुद्धा अडचण येणार नाही जर तुम्ही तो व्हिडिओ पाहिला तर. बघा, या ठिकाणी आपण उदाहरणे घेऊया. बघा, तर मित्रांनो, पहिलं उदाहरण तुमच्यासमोर आहे. कृपया तुम्ही मला 100 रुपयाचे सुट्टे देऊ शकता का? बघा, अधिक औपचारिकता दर्शवण्यासाठी या ठिकाणी कुडचा वापर केला जातो, हे आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे. तर सुरुवातीला could येणार, त्याच्यानंतर सब्जेक्ट काय, यू, तुम्ही म्हणजेच यू, त्याच्यानंतर please, could you please give me, give म्हणजे देणे, मी म्हणजे मला, ऑब्जेक्ट चेंज म्हणजे सुट्टे, फॉर रुपये 100, ठीक आहे. Could you please give me change for Rs 100, कृपया तुम्ही मला 100 रुपयाचे सुट्टे देऊ शकता का, अशा प्रकारचं उदाहरण आहे. पुढे बघा, पुढचं उदाहरण आहे. माझी आजी तिच्या चष्म्याशिवाय काहीही वाचू शकली नाही. बघा, माझी आजी सब्जेक्ट आहे, माय ग्रँडमदर. बघा, या ठिकाणी भूतकाळामध्ये एखादी गोष्ट तुम्ही करू शकला किंवा करू शकला नाही या प्रकारचे वाक्य बोलताना आपण कुडचा वापर करतो, कारण could हा कॅनचा भूतकाळ आहे. त्याच्यानंतर couldn't, could plus not, couldn't. त्याच्यानंतर क्रियापदाचं पहिलं रूप वाचणे म्हणजेच रीड. त्याच्यानंतर काहीही म्हणजे एनिथिंग, आणि तिच्या चष्म्याशिवाय म्हणजे विदाउट हर स्पेक्टेकल्स, ठीक आहे, म्हणजेच चष्मा, स्पेक्टेकल्स म्हणजेच काय, चष्मा, हे लक्षात ठेवा. पुढे बघा, पुढचं उदाहरण आहे. तो एकटा व्यवसाय सांभाळू शकला. He could manage, ठीक आहे, सांभाळणे, मॅनेज करणे, मॅनेज, he could manage, तो म्हणजेच ही, त्याच्यानंतर could, त्याच्यानंतर क्रियापदाचं पहिलं रूप, त्याच्यानंतर the business व्यवसाय आणि ऑल अलोन म्हणजे एकटा. He could manage the business all alone.
सर्व बिझनेस तो एकटा सांभाळू शकला अशा प्रकारे. पुढे बघा, पुढचं वाक्य आहे, ती खोल पाण्यात पोहू शकली. बघा, सब्जेक्ट कोण? ती म्हणजेच शी, त्याच्यानंतर could, त्याच्यानंतर स्विम पोहणे, त्याच्यानंतर खोल पाण्यात म्हणजे in deep water. She could swim in deep water. ती खोल पाण्यात पोहू शकली. पुढे बघा, पुढचं वाक्य आहे, मी आपली समस्या हाताळू शकलो. बघा, मी म्हणजेच आय, त्याच्यानंतर could, त्याच्यानंतर हँडल, हाताळणे म्हणजे हँडल. आपली समस्या your problem. I could handle your problem. मी आपली समस्या हाताळू शकलो. पुढे बघा, पुढचं वाक्य आहे, तिची बहीण चांगले टेनिस खेळू शकते. तिची बहीण सब्जेक्ट हर सिस्टर, त्याच्यानंतर could, त्याच्यानंतर खेळणे म्हणजे प्ले, त्याच्यानंतर चांगले tennis good tennis. Her sister could play good tennis. ठीक आहे, या ठिकाणी काय केलं आहे? सर्वसामान्य क्षमता दाखवली, त्याच्यासाठी पण आपण कुडचा वापर करतो, हे आपण मागे पाहिलेलं आहे. पुढे बघा, पुढचं वाक्य आहे, ती त्याच्याशिवाय पाऊलही पुढे जाऊ शकली नाही किंवा ठेवू शकली नाही. ती म्हणजेच शी, त्याच्यानंतर कुडंट, त्याच्यानंतर टेक, त्याच्यानंतर इवन अ स्टेप फॉरवर्ड पुढे विदाउट हिम. ती त्याच्याशिवाय पाऊलही पुढे जाऊ शकली नाही. पुढे बघा, पुढचं वाक्य आहे, हे कोडे फार सोपे आहे, तू सोडवू शकतोस. दिस रिडल, हे कोडे म्हणजे is very simple, खूप सोपे आहे. You could solve it, तू हे सोडवू शकतोस. पुढे बघा, पुढचं वाक्य आहे, कृपया तुम्ही बाजूला येऊ शकता का? Could you please come aside. पुढचं वाक्य आहे, मी यापेक्षा चांगला स्वयंपाक करू शकतो. सब्जेक्ट काय? मी म्हणजेच आय, त्याच्यानंतर could, त्याच्यानंतर स्वयंपाक करणे कुक, बेटर दॅन दिस, यापेक्षा चांगला. पुढे बघा, पुढचं वाक्य आहे, कृपया तुम्ही मला मदत करू शकता का? किंवा कृपया आपण मला मदत करू शकता का? Could you please help me आणि प्रश्नचिन्ह. पुढचं वाक्य आहे, आपण या योजनेने अपहरणकर्त्याला जाळ्यात अडकवू शकतो. आपण सब्जेक्ट आहे, वी येणार, त्याच्यानंतर could, त्याच्यानंतर अडकवणे ट्रॅप, त्याच्यानंतर the kidnapper, the kidnapper काय? अपहरणकर्ता, आणि बाय this plan, या योजनेने. ठीक आहे.
ट्रॅप म्हणजे जाळ्यात अडकवणे, लक्षात ठेवा, जाळ्यात अडकवणे म्हणजे ट्रॅप हे आपलं क्रियापद आहे. सब्जेक्ट, त्याच्यानंतर could, त्याच्यानंतर क्रियापदाचं पहिलं रूप, त्याच्यानंतर ऑब्जेक्ट आणि त्याच्यानंतर उरलेलं वाक्य. पुढचं वाक्य आहे, राहुल तुझ्या व्यवसायात तितके भांडवल गुंतवू शकला नाही. राहुल सब्जेक्ट, त्याच्यानंतर कुडंट, could plus not, त्याच्यानंतर क्रियापदाचं पहिलं रूप. क्रियापद काय? गुंतवणे म्हणजे invest. Rahul couldn't invest, Rahul गुंतवू शकला नाही. That much capital, तितके भांडवल, इन your business, तुझ्या व्यवसायात. ठीक आहे मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण फक्त could हा कॅनचा भूतकाळ बनवून कशा प्रकारे वापरला जातो यावरतीच व्हिडिओ बनवलेला आहे किंवा याच्यावरतीच फोकस केलेला आहे. कुडचे तसे अनेक प्रकार आहेत, त्याच्यामधला हा एक प्रकार आहे. कुठला? जर मी उडू शकले असते किंवा शकलो असतो, मी जगातील 7 आश्चर्य पाहिले असते, मी एखादं गोष्ट करू शकले असते जर तरचा विषय, तर त्या ठिकाणी पण कुडचा वापर केला जातो. हे पुढे आपण could या टॉपिकवरती पाहूया, ज्या ठिकाणी कुडच्या अनेक प्रकारे वापर आपण पाहणार आहोत कसा केला जातो त्या ठिकाणी. If I could fly, I would have seen the 7 wonders of the world, अशा प्रकारे. पुढे बघा, पुढचं वाक्य आहे, भाडेकरू घरमालकाला भाडे देऊ शकला नाही. The tenant भाडेकरू, कुडंट पे रेंट, पे म्हणजे भरणे, पैसे देणे, रेंट भाडे, टू his land Lord, घरमालक म्हणजे लँड लॉर्ड. ठीक आहे. पुढे बघा, पुढचं वाक्य आहे, कृपया तुम्ही मला त्याचा सध्याचा पत्ता देऊ शकता का किंवा शकाल का? Could you please give me his current address आणि प्रश्नचिन्ह. कृपया तुम्ही मला त्याचा सध्याचा पत्ता देऊ शकता का? करंट ॲड्रेस म्हणजे सध्याचा पत्ता. पुढे बघा, पुढचं वाक्य आहे, तिने ती आगगाडी पकडण्याचा प्रयत्न केला पण ती ते करू शकली नाही. बघा, तिने म्हणजेच शी, त्याच्यानंतर ट्रायड, तिने प्रयत्न केला, she tried to catch the train, गाडी पकडण्याचा, बट परंतु शी कुडंट do so, ती करू शकली नाही. ठीक आहे, कुडंट, could प्लस not, शकली नाही. पुढे बघा, पुढचं वाक्य आहे, तो आजारी असल्यामुळे परीक्षेला बसू शकला नाही. ॲज he was ill, तो आजारी असल्यामुळे, he couldn't तो शकला नाही, अपेअर तो बसू शकला नाही, उपस्थित राहू शकला नाही, फॉर the examination परीक्षेला. ठीक आहे. पुढचं वाक्य आहे, संजय मुसळधार पावसामुळे घरी लवकर परत येऊ शकला नाही. संजय could not किंवा संजय कुडंट रिटर्न होम. तो घरी येऊ शकला नाही. संजय घरी येऊ शकला नाही because of heavy rain, जोरदार पावसामुळे. पुढचं वाक्य आहे, ती सहलीला येऊ शकत नाही, तिच्या पालकांनी तिला परवानगी दिली नाही. She couldn't come for the trip. ती सहलीला येऊ शकत नाही. Her parents didn't allow him. Her parents म्हणजे तिचे पालक, डिडंट अलाव हिम तिच्या पालकांनी तिला परमिशन दिलेली नाही. हे वाक्य कुठलं आहे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. पुढे बघा, पुढचं वाक्य आहे, वीणा उत्तम फ्रेंच बोलू शकेल. बघा, भविष्यकाळातील वाक्य आहे. वीणा, त्याच्यानंतर could, त्याच्यानंतर बोलणे म्हणजे स्पीक आणि French fluently. Veena could speak French fluently. Veena उत्तम फ्रेंच बोलू शकेल. पुढचं वाक्य आहे, रमेश मला माफ कर, मी तुझ्या मेजवानीत सामील होऊ शकलो नाही. Sorry Ramesh, I couldn't join, क्रियापदाचं पहिलं रूप सामील होणे, जॉईन आणि your party, तुझ्या पार्टीत. I couldn't join your party. ठीक आहे, मी तुझ्या पार्टीत सामील होऊ शकलो नाही. अशा प्रकारे. तर मित्रांनो बघा, काय समजलं नसेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. Thanks for watching.